आमची ओळख माझ्या आई आणि तिच्या शाळेतील एका सरांमुळे झाली. ती अशी. मला MCAला ॲडमिशन घ्यायची होती जळगावच्या एका कॉलेजमध्ये. मी कॉलेजविषयी विचारपूस केली तर मला असे कळाले तिथे कॉलेजला लेक्चर होत नाही. मी आईला सांगितले कॉलेजविषयी, तिथे लेक्चर्स होत नाही. मग आईने तिच्या स्कूलमध्ये चर्चा केली. तिथे आईसोबत एक सर होते. सरांनी सांगितले, माझ्या भावाच्या मुलाने त्याच कॉलेजला MCA complete केले आहे. तुम्ही त्याला फोन करून कॉलेजविषयी विचारपूस करा. आईंनी सरांकडून त्याचा नंबर आणला. मी त्याला कॉल केला. त्याला कॉलेजविषयी विचारपूस केली. त्याने मला खूप छान इन्फॉर्मेशन दिली आणि सांगितले, तुला कोणी सांगितले कॉलेजविषयी काहीही सांगितले तर लक्ष देऊ नको, असे त्याने सांगितले. मी त्याला thank you म्हटले. त्यांनी मला सांगितले, तुला MCAला काहीही प्रॉब्लेम आला तर मला कॉल करून विचारायचे. मी म्हटले ओके. माझ्या मनातील सर्व शंका कॉलेजविषयी दूर झाल्या. मी खूप हॅपी होते आणि दुसऱ्या दिवशीच त्याच कॉलेजला ॲडमिशन घेऊन आले. MCAला ॲडमिशन घेतली म्हणून मी खूप आनंदित होते. कॉलेज चालू झाले. मी तर खूप आनंदित होते, कारण त्याने जसे सांगितले होते तसेच कॉलेजमध्ये सर्व लेक्चर्स, प्रॅक्टिकल होत होते. मला एकदा नोट्सविषयी प्रॉब्लेम आला तर मी त्याला कॉल करून विचारले. त्याने मला मदत केली. तो पण सर्व गोष्टी सांगायचा, कोणी सांगत नाही पण तो सांगायचा. असे विचारपूस करत माझे MCAचे तिसरे सेमिस्टर कंप्लीट झाले आणि रिझल्ट पण चांगला लागला. सर्वच आनंदित होते. खूप एन्जॉय केले. फोर्थ सेमिस्टर चालू झाले. मी त्याला कॉल केला, तुझ्याजवळ सेमिस्टर फोर्थच्या सब्जेक्टच्या नोट्स आहे का? त्याच्याजवळ नोट्स नव्हत्या, पण त्याने मला सांगितलं, एक झेरॉक्सचं दुकान आहे, त्या दुकानामध्ये तुला त्या मिळतील. त्याने मला ॲड्रेस पाठवला, तिथे सर्व नोट्स भेटतील तुला. मी त्याला thank you म्हटले. तर म्हणायचा, काहीही प्रॉब्लेम असेल तर मला विचारायचं, ओके. एकदा कॉलेजमध्ये कंपनी आली. त्या कंपनीने आमची ॲप्टिट्यूड परीक्षा घेतली त्याने आणि सांगितले, जो स्टुडंट ॲप्टिट्यूड पासआउट होईल त्याला बॉन्ड साईन करावा लागेल. मग मी त्याला कॉल करून कंपनी बॉन्डविषयी विचारपूस केली. तेव्हा पण त्याने मला खूप मदत केली. अशीच आमची ओळख झाली, पण ती अधिक घट्ट 15 ऑगस्ट 2014 या दिवसापासून झाली. ती अशी, मला माझ्या बाबांनी न्यू मोबाईल फोन घेऊन दिला आणि मी नवीन मोबाईलवरती व्हॉट्सअप इन्स्टॉल केले आणि त्याच दिवशी मी त्याला मेसेज केला व्हॉट्सअपवर, हॅपी इंडिपेंडन्स डे. त्याने पण मला हॅपी इंडिपेंडन्स डे असा रिप्लाय दिला आणि त्याने मला मेसेज केला, hello madam, you are on WhatsApp, good. मी त्याला नोट्सविषयी मेसेज केला. तिकडनं त्याचा पण मेसेज आला, सॉरी, तुला मी बुक नाही सेंड करू शकलो, मी लिंक पाठवेल, डाउनलोड करून घेशील. मी thank you म्हटले. Thanks for what? That's great, I like it. So how's you? मी त्याला मेसेज केला, कंपनी ॲप्टिट्यूडसाठी RS अग्रवालचे बुक वापरायचे का? हो, तेच कर. मी कंपनीमध्ये ट्रेनिंगचं पण बोलून ठेवतो. Okay okay.
दुसऱ्या दिवशी मी त्याला मेसेज केला, हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की, happy Janmashtami in advance. Yashomati mom say talking Nandlala, Radha Q fair, I am Q काला, बोली स्माइलिंग मैया, लिसन मेरे लाला, ओ सिटी की आयटम तू विलेज का ग्वाला, that's why you काला. त्याने पण मेसेज केला, हॅपी गोकुलाष्टमी. दुसऱ्या दिवशी त्याचा मेसेज आला, गुड मॉर्निंग. मी पण त्याला गुड मॉर्निंग म्हणून मेसेज केला. त्या रात्री आम्ही दोघांनी खूप चॅटिंग केली, जवळजवळ 1 वाजेपासून तर 1:30 वाजेपर्यंत. मला पण चॅटिंग करायला मज्जा येत होती. पहिल्यांदाच मी एका मुलासोबत एवढी चॅटिंग करत होती. नवीन नवीन छान वाटत होते, पण माझ्या मनामध्ये आईबाबांचा पण विचार येत होता. आमच्या दोघांमध्ये जी चॅटिंग झाली होती ती मी डिलीट करून टाकली. मी घाबरत होते कुणी ती रीड केली तर काय विचार करेल म्हणून मी ती डिलीट केली. दुसऱ्या दिवशी त्याचा मला मेसेज आला, सागराच्या तळाशी अनेक शिंपले असतात, पण त्यातल्या एखाद्या शिंपल्यात जर मौल्यवान रत्न मिळतात. आपल्या आयुष्यातही तेच घडतं. मित्र व मैत्रिणी अनेक लाभतात, पण मनाच्या शिंपल्यात आठवण बनून कायमचे राहणारे त्यापैकी काही तुझ्यासारखे असतात, जे काळजात घर करून जातात. त्या दिवशी मी त्याला काहीच रिप्लाय दिला नाही. दुसऱ्या दिवशी मी त्याला सुंदर असा गणपतीचा फोटो पाठवून गुड मॉर्निंग म्हटलं. त्याने पण मला गुड मॉर्निंग मेसेज केला, पण त्याच्या 10-15 मिनिटांनी मला त्याचे फोटो पाठवले. मी त्याला बघितले होते, पण त्याने मला बघितले नव्हते. मला मनामध्ये विचार आला, याने मला त्याचे फोटो का पाठवले असतील? मी लक्ष दिले नाही आणि विचार पण केला नाही. दुसऱ्या दिवशी दुपारी त्याचा मला मेसेज आला, जेवण झाले का? मी त्याला रिप्लाय दिला, नाही. तुझे झाले का जेवण? तू केले नाही ना, म्हणून मी पण नाही केले. अरे पण माझा पेपर आहे म्हणून मी नाही केले. ठीक आहे, best of luck. Thank you. Bus thanks. किती वेळा thank you म्हणणार आहेस? मी त्याला thank you खूप वेळा म्हणायची, तर तो नेहमी म्हणायचा बस thanks and हे गॉड असे म्हणायचा. या दिवशी रात्री त्याने मला एक कविता पाठवली. कधी कधी या जीवनात एक फूल उमलून येते, कधी रंग असून रंग बहरून येते. खूप सांगितले त्या फुलांना, त्या रंगांना, का वाटावे मनाला की केव्हा येतो सुगंध जीवनाचा, कधी येईल ते फूल माझ्या जीवनात. मन सांगत राहिलं माझ्या हृदयाला, माझ्या श्वासाला, आलाच तो रंग तो सुगंध माझ्या जीवनात, एक प्रेमाचे कमळ घेऊन. कुठे पावसाच्या सरीमध्ये घेऊन तर कधी त्या वाऱ्यामध्ये. माझं मन वळाले त्याकडे, तो सहवास घेऊन. तो गुलाब आला हळूच माझ्या हृदयाच्या जवळ, तुझ्याजवळ, आणि बोलत राहिला, आलाच तो सुगंध, तो सहवास, या फुलाच्या रूपात, या फुलाच्या रूपात.
मी ती पोएम रीड केली. टेन्शन आले. मी विचारात पडले की याने ही कविता का पाठवली? मी व्हॉट्सअप ऑफ करून टाकले आणि विचार करत बसले. झोप पण लागत नव्हती. सतत त्याचा विचार येत होता. मला त्याच्या विचारांसोबत माझ्या आईबाबांचा पण विचार येत होता. मला असे वाटत होते, माझ्या हातून काही चुकीचे घडत आहे का? आणि मी विचार करत झोपून राहिली. दुसऱ्या दिवशी त्याचा मेसेज आला, गुड मॉर्निंग. मी काहीच रिप्लाय दिला नाही. मी खूप टेन्शनमध्ये होती. माझी फ्रेंड माझ्याकडे बघून म्हणते, तू आज टेन्शनमध्ये काय आहे? मी म्हटले, नाही गं, कुठे काय. ती म्हणे, खोटं बोलू नकोस, तुझा चेहराच सांगतोय. मग मी तिला सर्व सांगितले, मी एका मुलासोबत चॅटिंग करते, त्याने मला काल रात्री ही कविता पाठवली. तिने ती रीड केली आणि मला सांगितले त्याच्याशी चॅटिंग करू नको. मी ओके म्हटले. रात्री त्याचा मेसेज आला, जेवण झाले का? मी रिप्लाय दिला नाही. त्यांनी पुन्हा मेसेज केला, hello madam, I am sorry. मी काहीच रिप्लाय दिला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मला त्याचा फोन आला. मी घाबरले, विचारात पडले, आता याने मला फोन का केला? मी त्याचा फोन उचलला. मला म्हणत होता, तुझी तब्येत ठीक आहे ना? मी म्हटले, हो ठीक आहे, पण तू का विचारतोय? तू मला मेसेजचा रिप्लाय नाही दिला ना म्हणून विचारलं. मी त्याला सांगितले, काल ती जी कविता तू मला पाठवली ती वाचून मला माझ्या आईबाबांचा विचार मनामध्ये आला. तो म्हटला, अगं तुझं बरोबर आहे, पण मी एक मित्र म्हणून तुला ती पाठवली. मी ठीक आहे म्हटले. या दिवसापासून तो मला सकाळी आणि संध्याकाळी रोज फोन करायला लागला. सकाळी तो ऑफिसला जायच्या आधी आणि संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर. आणि या दिवसापासून आम्ही दोघं एकमेकांसोबत फोनवरती बोलायला लागलो रोजच. दुसऱ्या दिवशी सकाळी फोन आला. गुड मॉर्निंग बोलायचा आणि तब्येतीविषयी विचारपूस करायचा. हा क्वेश्चन तो रोजच विचारायचा मला. मी म्हणायची ठीक आहे, तर म्हणायचा गुड. रात्री त्याचा मेसेज आला, हॅलो, जेवण झाले का इडियट? काय करते आहे? मी स्टडी करत होते, तर त्याला रिप्लाय दिला नाही. दुसऱ्या दिवशी त्याचा फोन आला. मला विचारत होता, काल मला रिप्लाय का नाही दिला? मी त्याला सांगितले, माझी इंटरनल एक्झाम आहे 1 सप्टेंबरपासून तर 3 सप्टेंबरपर्यंत. तोपर्यंत स्टडी चालू राहील, म्हणून तुला रिप्लाय पण नाही होणार आणि फोनवरती बोलणं पण नाही होणार. तो म्हटला ठीक आहे, सर्वात आधी स्टडी इम्पॉर्टंट. जोपर्यंत एक्झाम चालू होती तोपर्यंत त्यांचं बोलणं बंद होतं. तिचे पेपर संपले होते. ती पूर्णपणे फ्री होती. त्याचा कॉल आला. पेपर कसे गेले? त्याने विचारले. मी म्हटले खूप छान गेले. छान गप्पा मारायचे, एकमेकांच्या तब्येतीविषयी विचारायचे. मला टेन्शन यायचे, बट त्याच्याशी बोलून खूप छान वाटायचे. तो खूप छान बोलायचा.
मला असे वाटायचे माझ्या लाईफमध्ये कुणी मिळालं, मी त्याच्यासोबत माझ्या सर्व गोष्टी शेअर करत होते. का करायचे ते मला पण माहिती नाही, पण मला आवडायचे त्याला काहीही सांगायला. मला खूप आनंद वाटायचा. मला त्याची सवय होत होती. मी त्याच्या फोनचा वेट करायची. का करायची काही कळत नव्हते, पण त्याचा कॉल आला की मला खूप आनंद व्हायचा. मी जर रिकामी असले तर त्याने पाठवलेले त्याचे फोटो मी बघायची. ते बघून पण मला खूप बरं वाटायचं. तो पण माझ्याशी बोलताना खूप आनंदी राहायचा. मी जशा त्याला सर्व काही गोष्टी सांगायची तशा तो पण मला सर्व गोष्टी सांगायचा. आम्ही दोघं एकमेकांशी बोलून खूप आनंदित होतो. आम्ही रात्री दोघं बोलत असताना माझी रूममेट एक गाणं म्हणायची, दो दिल मिल रहे हैं हा मगर चुपके चुपके. ती म्हणायची तर मी तिला रागवायची, नको म्हणूस, पण ती ऐकायची नाही. ती जोराने म्हणायची. त्याला ते गाणं ऐकू आलं. मला म्हणतो, तुझ्या रूममेटला सांग अजून जोराने म्हण, मी तिला चॉकलेट देईल. मी त्याला चुप ना स्टुपिड म्हटले तर तो मला इडियट म्हटला. असे आमचे रोजच रात्रीचे बोलणे सुरू झाले. सकाळी त्याचा फोन आला. माझ्या तब्येतीविषयी विचारपूस केली आणि म्हटला, कॉलेजला जाऊन ये, मी पण ऑफिसला जातो आणि संध्याकाळी बोलूया असा म्हटला. मला आईबाबांचा कॉल आला. मी आईला सांगितले. मला तो सरांचा नातेवाईक रोज फोन करतो. आई काही बोलली नाही, पण ती विचारामध्ये पडली. मी त्याला दादा म्हणायची, पण आम्ही दोघं बोलायला लागलो त्या दिवसापासून मी त्याच्या नावानेच त्याला हाक मारायची. त्याचा मला मेसेज आला, हॅलो, जेवण झाले का तुझे? हो, मी भरीत अँड पुरी खाल्ले. वाह, कसलं छान जेवण केलंस तू, मला पण. तू काय करतेय? मी बसले आहे आणि दादाशी व्हॉट्सअपवरती बोलतेय. रात्री त्याचा पुन्हा मेसेज आला, काय करतेय? मी म्हटले बसले आहे. काय जेवण केले? मी गोड दशमी आणि चटणी खाल्ली. वा, ते तरी छान आहे. उद्या बनवून खाऊन घेशील. हो ना इडियट. त्याला भाजी बनवता येत होती. तो भाजी घरीच बनवायचा आणि पोळी बाहेरून विकत आणायचा. मी त्याला नेहमी म्हणायची, हाताने भाजी बनवून खाऊन घेत जा, तर तो मला हा हा इडियट असा म्हणायचा. मी त्याला विचारायची, भाजी बनवायला मावशीने शिकवली का? तो म्हणायचा नाही, माझी माझी शिकलो. मग मला विचारायचा, तुला येते का भाजी बनवता? मला नाही येत बाबा भाजी बनवायला. मग म्हणायचा, हे गॉड, कसे होणार माझे? मी विचारायची, कसे म्हणजे काय? मग म्हणायचा, चुप आता इडियट. मी त्याला सांगितले, माझ्या आईने नाही शिकवली मला भाजी बनवायला. मग ठीक आहे असा म्हणायचा. 6 सप्टेंबर 2014 या दिवशी त्याचा मला सकाळी मेसेज आला, गुड मॉर्निंग मॅडम. मी त्याला रिप्लाय दिला, गुड मॉर्निंग. या दिवशी कॉलेजमध्ये फ्रेशर्स पार्टी होती. मग मी तयारी करत होते. त्याने मला मेसेज केला, पण मी रिप्लाय नाही दिला. त्याचा मला मेसेज आला, काय झाले बोल तर. मग मी त्याला रिप्लाय दिला, मी ना कॉलेजला आहे, आमची फ्रेशर्स पार्टी आहे तर. त्याचा मला मेसेज आला, ठीक आहे, एन्जॉय, काळजी घे, आल्यावर सांग, ओके.
मी कॉलेजमधून निघण्याच्या आधी त्याला कॉल केला. मी आज रूममध्ये एकटीच आहे, प्लीज माझ्याशी बोलणार का? तो हो म्हटला. रूममध्ये आली की मला कॉल कर. ओके. आणि मी फोन ठेवून दिला. काही वेळाने मी रूममध्ये आले. या दिवशी मी रूममध्ये एकटीच होती. मी एकटी राहायला खूप घाबरत होती. मी त्या दिवशी खूप घाबरत होते. मी त्याला कॉल केला. त्याच्याशी बोलायला लागले. फ्रेशर्स पार्टीच्या गोष्टी त्याला सांगू लागले. मग त्याने पण मला त्याच्या फ्रेशर्स पार्टीच्या गोष्टी सांगितल्या. आम्ही खूप एन्जॉय केले होते आमच्या पार्टीला. मग म्हणे, झोपायचं नाही का आज? मी म्हटले, आज कुठे झोप येणार, रूममध्ये एकटीच आहे ना, मी घाबरते ना, मला नाही झोप येणार, मी जागीच राहणार सकाळपर्यंत. मग म्हणायचा, मी पण जागी राहतो तुझ्याबरोबर. मी म्हटले, तू झोप, उद्या तुला ऑफिसला जायचे आहे ना. माझे काय, उद्या मला कॉलेजला सुट्टी आहे, मी उद्या झोपून राहील. मी त्याला म्हटले, ये तू झोपून राहा, पण तो झोपला नाही, माझ्याशी फोनवरती बोलत राहिला. आम्ही त्या दिवशी रात्री 2 वाजेपर्यंत फोनवरती गप्पा मारत होतो. मी त्याला सहज विचारले, तू मला फोन आणि मेसेज का करतो, तुला आवडते का मी? त्याने काही सांगितले नाही. पण मला म्हटला, तू मला पूर्णपणे ओळखले असे बोलला फक्त. मी त्याला सॉरी म्हटले, मी काही पण विचारते तुला, मला असे वाटले म्हणून विचारले. तो म्हणे, काही हरकत नाही, विचारले तर विचारले, सॉरी नाही म्हणायचे, ठीक आहे. मी त्याला विचारले, तुझा फेवरेट हिरो कोण आहे? त्याने सांगितले सलमान खान. मी म्हटले, ए तो माझा पण फेवरेट हिरो आहे. तर म्हणतो कसा, बघ किती सेम विचार आहे आपले दोघांचे. मी म्हटले, हो ना. त्याला झोप येत होती. मी त्याला म्हटले, ए तू झोपून राहा प्लीज, तुला उद्या ऑफिसला जायचे आहे, माझ्यामुळे तुला जागरण करावे लागेल, तू झोपून राहा. तो ठीक आहे म्हटला आणि तो झोपून गेला. मी पूर्ण रात्र जागीच होती. सकाळी कधीतरी मला झोप लागली. सकाळी 11च्या दरम्यान त्याचा मला फोन आला. रात्रभर जागीच होती ना? हो जागी होती. आता छान झोपून राहा आणि तब्येतीची काळजी घे. ओके? मी म्हटले हो, आणि तू पण तुझी काळजी घे, बाय. आणि आम्ही फोन ठेवून दिला. दुपारी त्याचा मला मेसेज आला, काय चालू आहे, जेवण झाले का? हो माझे जेवण झाले, तुझे झाले का जेवण? हो झाले माझे पण. काय करत होतीस? मी गाणे ऐकते. कोणते गाणे ऐकते? मन मूवीमधील. रात्री त्याचा मला कॉल आला. म्हटला, रात्रभर जागरण केलेस ना काल? हो ना. एवढे घाबरायचे का, पक्के व्हायचे, असा समजवायचा. तो असा बोलायचा तर मी त्याला म्हणायची, तू ना माझ्या बाबांसारखाच आहे, काहीही फरक नाही तुमच्या दोघांमध्ये. मला म्हणायचा, चूप हं आता, त्यांच्याशी बरोबरी नको करूस माझी, ते कुठे आणि मी कुठे. मी म्हणायचे, अरे तसे नाही, तुमचे दोघांचे स्वभाव सारखेच आहे, पण तुला असे का वाटते आम्ही दोघं सारखे आहे? अरे तू जसं समजावतो ना तसे ते पण मला समजावतात आणि काही काही वाक्य तुमचे दोघांचे सारखेच असतात, म्हणून मी तुला म्हटले की तू माझ्या बाबांसारखाच आहे. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.